सकाळची सुरुवात स्वामींच्या दर्शनाने. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज महाराज सच्चिदानंद परब्रह्म अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त. आणि हा जो फोटो आहे, हा जो दिसतोय ना खाली, हे आमचं कुलदैवत आहे नेवासा, नगर जिल्ह्यातलं नेवासा हे आमचं कुलदैवत आहे. मोहनीराज असं नाव आहे आमच्या कुलदैवताचं. देवीचे अर्धनारी नटेश्वर आहे. आणि हे आमचं कुलदैवत मोहनीराज, नगर जिल्ह्यातलं नेवासा तालुका आहे छोटा, तिथे ते मंदिर आहे. चला आता कामाला लागूया. हे बघा, गुड मॉर्निंग सगळ्यांना. मस्त पाऊस चालू आहे, काल रात्रीपासून खूप जोरात पाऊस आहे, छान वाटतंय एकदम. हे बघा मस्त पाऊस चालू आहे, रात्रभर पाऊस आहे कालपासून. हे बघा, हा इथे बसलेला आहे, याला ताप होता रात्रभर. आणि हे ब्लूटूथ लावलंय बघा, हे सकाळी सकाळी गाणे लावले देवाची, म्हणजे चालू होतं आतापर्यंत. काय झालं रे त्याला, बंद केलं का? आता याला औषध द्यायचं आहे सकाळचं, कारण ताप होता. जेवायचं म्हणजे नाश्त्याच्या आधी त्याला एक गोळी द्यायला लावली, कारण बरंच नाही आहे त्याच्यामुळं. आता हे बघा सगळं आवरायचं पडलंय.
काय थोडं पाणी पाणी.
हा हो देते एक मिनिट. आता तो औषध घेईल आणि मग बोलते तुमच्याबरोबर. कुठे चालला
फ्रेंचच्या क्लासला. सर्वांना बाय.
आता? किती वाजता येशील तू?
1 पर्यंत.
फोन कर बाबांना, म्हणजे मग पाऊस असेल तर घ्यायला येतील ते.
ओके,
हां बाय.
बाय.
हे बघा हा ओम.
मी नाही घेणार आहे त्या गोळ्या.
अरे
मी नाही घेणार त्या गोळ्या.
का बरं?
मला तोंड कडू कडू.
अरे पण ताप आहे म्हटल्यावर गोळ्या घ्याव्याच लागतील ना तुला. काय वेडेपण आहे, का बरं नाही घेणार?
मी नाही घेणार.
नाही नाही, गोळ्या घ्याव्याच लागतील.
नाही,
नाही पण चांगल्या गोळ्या आहेत ओम, त्या त्याची बरं नाही वाटणार.
तोंड कडू कडू.
हे बघ, डेंग्यू मलेरियाची साथ चालू आहे, गोळ्या घ्याव्याच लागतील.
नाही.
पण मग ऍडमिट करतील ना डॉक्टर. ए
नाही.
घ्याव्या लागतील ना गोळ्या.
ठीक.
हं चला आता सगळं माझं आवरलं आणि आता वाजलेले आहेत दुपारचे 12. हे पंखा का बंद केला रे? पंखा लावायचा ना.
थोडा वेळ मला गरम होतं.
हो थांब जरा. फॅन लावला, फॅन बंद केला, कारण त्याला डॉक्टर सुयश नाईक आमच्या इथले जे पेडियाट्रिशियन आहे त्यांची ट्रीटमेंट चालू आहे आणि अतिशय हुशार अनुभवी असे डॉक्टर आहेत, जेणेकरून ॲडमिट करण्यावर त्यांचा जास्त भर नाही. म्हणजे अगदीच जर वेळ आली तरच ते ॲडमिट करतात, नाहीतर घरच्या घरी शक्यतो मलेरिया, डेंग्यू वगैरे थोड्या प्रमाणात असेल तर ते घरच्या घरीच बरं होईल असा प्रयत्न त्यांचा असतो. त्यांची तशी काही एवढी ॲडमिट करण्याची एवढी हे नाही आहे, कारण ते घरीच बरं करतात औषधांवर. तर त्याची ट्रीटमेंट त्यांनाच माझ्या ओमकारला चालू आहे. आणि आज करणार आहे पावभाजीची भाजी, म्हणजे ब्रेड काही आणणार नाही आहे कारण ह्या पावसाळी हवेला मैद्याचं नको म्हटलं तर पोळीबरोबरच थोडी पावभाजीची भाजी करणार, कारण सगळ्या भाज्या थोड्या थोड्या आहेत घरात. म्हटलं मग पावभाजीचीच भाजी करू, मुलं आवडीने खातात. आणि आता ती भाजी उकडायला लावते कुकरमध्ये आणि मग बोलते तुमच्याबरोबर. हे बघा आता बटाट्याची हे काय म्हणतात बघा, आता पावभाजीची भाजी करायची म्हणून बटाटे आणि फ्लॉवर घेतला आहे, कांदा टोमॅटो तर चिरून ठेवला आहे मी. सिमला मिरची आमच्याकडे पावभाजीमध्ये कोणालाच आवडत नाही कारण त्याचे उग्र वास येतो म्हणे, त्याच्यामुळे ते काही टाकणार नाही. आज साधी पावभाजी बनवणार, त्यालाही बरं नाही आहे म्हटलं साधी करू. आता हे सगळं सोलून घेते आणि हे बटाटे आहेत ना, हे सालं काढून उकडायला लावले की पटकन भाजी घोटता येते, म्हणून सालं काढून ते याला लावणार आहे मी, उकडायला लावणार. आणि मिळाले ग्रीन पीस तर मग ते फ्रोझन, इथे आमच्या इथे दुकान आहे अमूलचं, आमच्या दुकानातले संपलेत, नाही तर आमच्या दुकानात सगळे अमूलचे प्रॉडक्ट असतात, पण आज संपलेत ग्रीन पीस, तर मी इथे जवळपास आता बघते आणि मग याच्यामध्ये ॲड करीन. चला हे पहा, ओम झेरॉक्स करतोय आज, त्याचे बाबा आंघोळीला गेलेत तर तो झेरॉक्स करतोय. त्याला येतात काही काही वेळेस काढता, किरकोळ असेल ना तो पण मदत करतो, म्हणजे आम्ही सगळेच मदत करतो दुकानामध्ये. कधी कधी वेळ येत नाही अशी शक्यतो, माझे मिस्टर म्हणजे अथर्वचे बाबाच असतात, पण आता समोर बँका झाल्या आहेत ना, त्यांची खाती आहेत आमच्या दुकानामध्ये. तर मग हे बघा तो झेरॉक्स करतोय, बघा मदत करतो बाबांना. <laughs> हे बघा मदत करतोय तो. बघा बटाटे सगळे सोलून घेतले आणि हे त्याला मँगो ज्यूस दिला आता अमूलचं, त्याला थोडी शक्ती येईल म्हणून ओमकारला. हे बटाटे सोलून घ्यायचे. आणि हा फ्लावर जो आहे ना, हा शक्यतो मी पावसाळ्यामध्ये फ्लावर आणतच नाही, पण आमच्या इथे जी मंडई आहे तिथे स्वच्छ मिळतो, तिथून मी आणला तरीसुद्धा 3-4 वेळा पाण्यातून, मिठाच्या पाण्यातून, उकळत्या पाण्यातून धुवून घ्यायचा आणि मगच तो वापरायचा. तसा फ्लावर वापरू नका, कारण अतिशय कोबी आणि फ्लावर घाणेरडे मिळतात पावसाळ्यामध्ये, त्याच्यामुळे पावसाळ्यात शक्यतो मी आणतच नाही. पण स्वच्छ धुवून घेतला म्हणजे मिठाच्या पाण्यात उकळायचा आणि मग तो फ्लावर आहे ना मगच वापरायचा. आता ही भाजी मी उकडायला लावते आणि मग पावभाजीची भाजी करते. चला हे कांदे घेतले मी परवा, ते थोडेसे पावसामुळे ओलसर होते म्हणून म्हटलं पंख्याखाली ठेवावे. आता वाळलेत, मोठा कांदा आहे, 5 किलो घ्या म्हणाला तो माणूस की परत महाग होणार आहे म्हणे, 5 किलो घ्या म्हणून मी कांदे घेतले. जरा गाडीवर ओले होते, ओले म्हणजे थोडंसं पावसाने थोडंसं त्याचं साल ओलं झालं म्हणून मी पंख्याखाली ठेवलेत जरा, आता वाळतील. पण छान मिळाले मला एकदम कांदे घेतले कारण लागतात त्याच्यामुळे घेतलेलं. खूप सुंदर आणि कोरडा कांदा आहे, ओला म्हणजे वरून थोडंसं झालंय पण छान आहे कांदा. हे बघा.
मोठे मोठे कांदे म्हटलं घेऊन टाकावे. आणि डब्याला रोज कांदा लागतोच आमच्याकडे. तर कांदा, लसूण, आलं, कढीपत्ता, कोथिंबीर हे रोज लागतं, त्याच्यामुळे कांदे घेऊन टाकले मी. चला, हे रोज लागतं आमच्याकडे TV चालू जेवताना, त्याच्याशिवाय त्यांना जेवण पचतच नाही आमच्याकडे. <laughs> आमच्या मुलांना. इकडे ये अथर्व, काय रे, काय आणलं?
पाव.
कुठून आणले पाव?
आपल्या इथे बेकरी आहे ना, बेकरी वालं.
बघू. हा, ती नवीन बेकरी झालेली का? हो का? काय भाव आहे त्याच्याकडे पाव?
30 रुपये डझन.
चांगले आहेत का? फ्रेश आहे? आता ते पाव भाजते. पोळी नाही चालणार का? आ मग काय पाव भाजू का आता? बरं ठीक आहे, मुलांना पावच लागतो. मी म्हटलं होतं या हवेला नको आणायला, ऐकत नाही.
मॅन्युफॅक्चरिंग डेट 2 ऑगस्ट आहे.
हां, आजचा फ्रेश आहे म्हणजे. चला,
हॅलो.
हे बघा, तो बसलाय ब्लँकेट घेऊन, त्याला वाजते थंडी. आणि हा आला आता पाव घेऊन. आता म्हणे पाव भाज, आता पाव भाजते. आणि आज ना त्याचा हट्ट चालला इथे सगळेजण जेवायला बसू म्हणून. मी कधीच बेडवर जेवायला आम्ही बसत नाही, पण आता याचा हट्ट आहे म्हणून खाली काहीतरी टाकून तिथे त्याच्याजवळ बसा असं त्याचा हट्ट चाललाय. तर आपण आज जेवायला बसतो, तुम्ही पण या सगळे.
आता जेवायला बसलोय.
हे बघा, यांची बसण्यावरून भांडणं चालली. मी इकडे बसतो, तू तिकडे बस. हे बघा, आता पावभाजी केलेली आहे, तुम्ही पण या सगळेजण जेवायला.
या सगळे या जेवायला. पाव आहे, भाजी आहे, कांदा आहे, लिंबू आहे. या मस्त जेवायला.
आ आता म्हणतो या सगळेजण तुम्ही जेवायला, तुम्ही पण या आमच्याबरोबर जेवायला.
मस्त आहे. या जेवायला.
हे बघा, आज अगदी साधी पावभाजी केली, त्याला बरं नाही म्हणून. त्याची एक रेसिपी पण मी तुमच्याबरोबर शेअर करेल एक दिवस. आज भाजी वाढण्याचं काम अथर्व करतोय. चला तुम्ही सगळेजण पण या मस्त पावभाजी खायला. एकदम साधा सिंपल मेनू आहे आज, काही खूप जास्त हे नाही आहे, जास्त मी काही हे केलं नाही. ओमकार बोलव ना आपल्याकडे सगळ्यांना. हे ओमकार, ओमकारला बरं नाही आहे. अहो चला, काय करताय?
चला आलो. बटर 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 आणतो, बटर टाकायला पाव भाजी.
हा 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 हा, बटर आणलं.
चला आता जेवायला बसू सगळ्यांनी, तुम्ही पण या.
चला सगळेजण चला चला चला, आधी जेवतो आणि मग बोलते तुमच्यासोबत.
बस.
काय रे अथर्व, का बरं?
मजा येते. मी प्लेटवर
हे बघा, लाईट बंद केला, हा फॅन फुल केला, हे पडदे लावून घेतले दुपारी ह्या मुलांनी आणि आता हा टीव्ही चालू आहे. आणि अथर्व म्हणतो, आई काय भारी वाटतं म्हणे असं करायला. त्याला काही वाटतही नाही जसं काही मे महिन्याची सुट्टी लागली का काय. आ काय रे, झोपला अथर्व तू?
अगं, लाईट बंद करून मजा येते.
अरे, काही मे महिन्याच्या सुट्ट्या लागल्या का काय? मस्त पडदे लावले, एसी लावला आणि टीव्ही बघताय बघा. बापरे, <laughs> मजा करतात लहान मुलं पण. काय ओमकार, अरे झोपला काय? आ भारी वाटत. हे बघा, नाईट लॅम्प लावला आणि झोपून घेतलं यांनी. खाल्ली का भाजी?
हो, मस्त आली एकदम फर्स्ट क्लास, एकदम भारी, छान झाली.
चांगली झाली होती. ते पाव नव्हते आणायचे पण अथर्व ओमकार त्या
नाही नाही, जाऊ दे. नाही, मी पोळीच खाल्ली, मला पाव जास्त नाही आवडत.
चांगली झाली होती ना?
हो, एकदम मस्त, फर्स्ट क्लास.
चला, आजची भाजी आणि सगळं मी तुम्हाला व्हिडिओ शेअर केला. आत्ताचा पाऊस पण बघा जोरात चालू आहे. आत्ताचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया परत अशा एखाद्या नवीन व्हिडिओबरोबर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.